जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी, संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण बावन्नावी. साधकाने प्रपंचाला महत्त्व किती द्यावं? जितकं राजवाड्यात शौचकूपाला. एकानं प्रश्न केला की प्रपंच नेटका करायला गेल्यावर मन त्यातच गढून जातं आणि परमार्थाकडे दुर्लक्ष होतं. तेव्हा परमार्थाला प्राधान्य देऊन तो करीत असता प्रपंचात लक्ष किती घालावं, याचं प्रमाण किती असावं? श्री महाराज म्हणाले, मोठा टोलेजंग राजवाडा जरी बांधला तरी त्यास शौचकूपाची जरूर असतेच. त्याप्रमाणे परमार्थास प्रपंचाची जरूर आहे एवढं लक्षात ठेवावं. राजवाड्यातील महालात अंथरलेल्या गालिच्यावर दिवसाचा बराचसा काळ घालवावा असं मला वाटतं. त्याऐवजी तुम्ही आपला बहुतेक वेळ प्रपंचरूपी शौचकूपात घालवता याचं मला वाईट वाटतं. समर्थांनी प्रपंच नेटका करावा असं म्हटलं खरं, पण तुम्ही प्रपंच नेटका करण्याऐवजी नेटानं करता हे चूक आहे. परमार्थ नेटानं करावा म्हणजे प्रपंच आपोआपच नेटका होतो. असंच समर्थांना म्हणावयाचं आहे. जो भगवंताच्या स्मरणात होतो तोच खरा नेटका प्रपंच होय. ही होती आठवण बावन्नावी. आता ऐकूया आठवण त्रेपन्नावी. संपूर्ण शरणागती साधणं हे मनुष्य जन्माचं साध्य होय. मनुष्य जन्मास येऊन साधायचं काय या प्रश्नाला उत्तर देताना श्री महाराज म्हणाले, सध्या तुम्ही मनाचे ताबेदार आहात. भगवंताची भक्ती करून मन तुमचं ताबेदार व्हायला पाहिजे. त्यानं मनावर पूर्ण स्वामित्व येईल ही स्थिती प्राप्त करून घेण्याचं उद्दिष्ट ठेवावं. मनावर स्वामित्व येऊन देखील भागत नाही, त्याच्या पुढं जावं लागतं. संपूर्ण मनोनाश ही अवस्था प्राप्त व्हावी लागते. तीच न मन अवस्था होय. त्यासाठी नमन हा एकच उपाय आहे. नमन याचा अर्थ भगवंताला अथवा सद्गुरूला संपूर्ण शरण जाणं. ही होती आठवण त्रेपन्नावी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.